समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Koregaon तालुक्यातील सर्वात जुनी नगरपालिका म्हणून राज्यात ओळख आहे अशा रहिमतपूर नगरीमध्ये नवारंभ या मराठी चित्रपट चित्रीकरणाचा शुभारंभ सोहळा संपन्न झाला. रहिमतपूर पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्ष चित्रलेखा मानेताई, शिवसेना नेते वासुदेव काका माने, माजी नगराध्यक्ष संपतराव माने दादा, जगन्नाथ सोनावले, सुहासभाऊ माने, दिलीप शेवाळे पाटील, हनुमंतराव जाधव यांच्यासह नगरसेवक इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. खटाव तालुक्यातील बनपुरीचे सुपुत्र संजय देवकर या चित्रपटाचे दिग्दर्शन करत आहेत, तर पुणे येथील मयूर शहा हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. रहिमतपूर सारख्या ग्रामीण आणि शहरी भागाचा संगम असणाऱ्या गावात चित्रीकरण होणार असल्यानं सातारा जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जाणकारांच्या नजरा चित्रपटाकडे लागल्या आहेत.
जे कलाकार आहेत त्यांना कुठे प्रोत्साहित करून पुढे आणण्याचा. त्याही पलीकडे जाऊन सांगेन की रहिमतपूर या नगरीमध्ये मी गेली 20 वर्ष मी आलतो, क्रिकेट खेळून फायनल मारून गेलेलो. पण ती आठवण डोक्यात ठेवून मी म्हणलं की या मराठी सिनेमा इकडे त्या रहिमतपूर नगरीमध्ये त्या शुभारंभ चालू करावा. त्याला ग्रीन सिग्नल माझ्या मयूर शाह निर्माते आहेत, स्वतः ते एक कलाकार म्हणून मुख्य भूमिकेतसुद्धा आहेत, हिरो म्हणून ते पदार्पण करत आहेत, की त्यांनी माझी विश्वासाची धुरा वाहिली माझ्यावर, ती पूर्णपणे पुढे आता नेतो. पण यासाठी प्रथमतः संपूर्ण युनिट, रहिमतपूर ग्रामस्थ, सर्व थोर आबालवृद्ध, सगळ्या क्षेत्रातील मान्यवर लोक, या सर्वांनी आमच्या टीमला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तुमच्या सपोर्टशिवाय चित्रीकरण पूर्ण होऊ शकत नाही. हे चित्रीकरण पूर्ण झाल्यानंतर तुमच्या रहिमतपूर नगरीमध्येच दिनांक 14 नोव्हेंबर रोजी त्याचं संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे सिनेमा. मला वाटतं हा पहिला सिनेमा असा असेल की त्याचं मुहूर्त आणि रिलीज हे पहिल्याच दिवशी ओपन केलं जाईल. तर यासाठी संपूर्ण टीम आमची डे नाईट वर्क करते. छोटी टीम आहे, अनुभवांचा भरपूर त्यांना म्हणजे पाठपुरावा, पण त्याची प्रतिफळ म्हणून ते आपलं कार्यक्षेत्र झोकून दिले. त्या सर्वांना माझी विनंती आहे, जर चुकून कोणी काय असं काय शब्द गेला आमच्याकडे तर त्याचं तुम्ही काय वाईट मानून घेऊ नका. युनिटबद्दल ट्युनिंग असते कामावर, सर्व झोपून काम करून घेत आहेत. फक्त तुम्ही या शूटिंगचा भरपूर आनंद लुटा. आम्हाला काय गरज लागली आहे छोटी मोठी युनिट तुम्ही प्रोव्हाइड करा, कारण सर्व सर्व युनिटला सगळ्या शक्य नसते. उदाहरणार्थ दहीहंडी बांधली आणि दहीहंडीच्या खाली हारच नाही, तर आठवण करून द्या आम्हाला, दादाचा हार नाही लावला त्या, आठवण करून द्या. टीम वर्क असते, एखादी चूक माझ्याकडून होईल, टीमकडून होईल, पण तुम्ही जे तिसरा डोळा म्हणतात प्रेक्षक, त्यांच्यावर होऊ देऊ नका, कारण आपल्या मायभूमीत हा सिनेमा चित्रीकरण होतो.
तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळी आम्ही सकाळी आरती करू, सकाळची आमची आरती असते याप्रमाणे, त्याची सर्वांनी सहभागी त्यामध्ये व्हा, जेणेकरून आम्हाला पाठबळ आम्हाला लागेल की अरे आपण हे चित्रपट पूर्ण करू शकू. कारण एकट्या दुकट्याचे काम नव्हे. मयूर शहाजी पुण्यातून आले, त्यांचं पदार्पण आहे, पण पदार्पणामध्ये जो अनुभव येतो तिथून माणूस अक्षरशः आयुष्यभर आपली वाटचाल करत असतो की अरे ह्यात कसं चालायचं, कसं पुढे जायचं, युनिट कसं आहे, कोण काय बोलतोय. पण त्यांनी असं कोणतंही आडेवेडे घेतलेलं नाही. त्यांनी सांगितले मला की डोंगर साहेब तुमचा विश्वास असतो, नंतर आमची युनिट थोडंसं ओळख करून देईल. तर मी प्रत्येक ओळख करून सांगणं गरजेचं आहे, पण त्यांनी ओळख करून सांगेल. जसं मयूरनी सांगितलं, DOP आहे सुनील सांगेल, सपोर्टेड तुमच्या कॅरेक्टर आहे विजय सांगेल, एक साथ में मिला आहे. हा पट्ट्या असा आहे की रिटायरमेंट नंतर माणसं घरी जातात आर्मीमधली, मला सांगायला अभिमान वाटतो. पण मी सांगलीवर शूट करताना म्हणून म्हणून त्याचा म्हणलं विजय कुठे आहेस बाबा, कास्टिंग झालेलं आहे, निवड झालेली आहे. तो सर उतरतो पुण्यामध्ये आणि बॅगा ठेवून लगेच शूटिंगला येतो. असं कुठला असेल माणूस जो आयुष्यभर सेवा घालतोय, सेवा करतोय, नंतर बॅग घरी ठेवतो सिनेमाला शूटिंगला येतो. म्हणजे one of.
प्रतिनिधी मेजर अविनाश कदम आणि विकास गायकवाड पाटील, रहिमतपूर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.